या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले महाराष्ट्रातील सर्व महाकवी आणि या महाकवींचा मेळावा एकत्र करणारे अत्यंत डोळस या कार्यक्रमाचे आधारस्तंभ, सर्वार्थाची मदत या संयोजनामध्ये करणारे सन्माननीय गणेश बनसोड, आमचा गजानन मित्र, नंतर प्रमोद, त्यांचे सर्व जिल्ह्यातील सर्व प्रतिनिधी आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व कवी, शंभर दीडशे कवितांची परीक्षण करणारे सन्माननीय हनुमंत चांदगुडे, किरणजी, त्याचबरोबर कार्यक्रमाला आशीर्वाद देऊ पाहणारे अत्यंत पुण्यशील अशा प्रकारच्या हरिभक्तपरायण परंपरेचे ज्ञानेश्वर महाराज, कवी अनंत राऊत, ज्याचं हृदय मानवाचंही आहे आणि हृदयामध्ये पूर्ण कविता भरलेली आहे, असे कवी हृदयनाथ हृदय मानव सन्माननीय अमोल, येथे उपस्थिती ज्याची मी अपेक्षित केली होती तो आमचा कवी मित्र सागर काकडे, आणि ज्याच्या सूत्रसंचलनाबद्दल मी खूप काही ऐकलं आत्ता येताना. आमचे एल I सीचे मित्र, नवे मित्र मिरगे साहेब बरोबर होते, त्यांच्यासोबतचे सर्व सहकारी, ज्यांनी मला पार्थच्या निवेदनाबद्दल, सूत्रसंचलनाबद्दल अत्यंत माहिती चांगली दिली. तो कोण पार्थ आहे मला जरा दिसेल का? बारावीला असताना महाकवी दुसऱ्यांच्या कविता का बरं म्हणतो हा कळत नाही मला. मी प्रचंड भारावून गेलोय. तरुणांमध्ये राहण्याची मला सवय आहे आणि म्हणूनच या तरुणाईचा जल्लोष कवितेमधून अवतरताना, अनुभवताना माझ्याकडे शुभेच्छा द्यायला शब्द कमी पडत आहेत. सबंध महाराष्ट्राची कवी प्रतिभा कुरवाळणारा, जो जोपासणारा आमचा गजानन आणि त्याचे सर्व सहकारी मित्र, गेल्या वर्षी एक सुंदर प्रयोग त्यांनी केला असं सांगण्यात आलं आणि यावर्षी हा दुसरा प्रयोग. गेल्या वर्षी तर दोन दिवस हा काव्य महोत्सव चालू होता.
आणि केसरी करंडक या नावानं चालू आहे. कवितेतला करंडक मी पाहिलेला नाही. एकांकिकेच्या संदर्भातला पुरुषोत्तम करंडक जसा महाराष्ट्रात इतिहास निर्माण केला त्या करंडकनं, तसं कवितेच्या प्रांतामध्ये केसरी करंडक हा नवा इतिहास निर्माण करणारा, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. संघटनेला अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत की नाही मला माहिती नाही. सर्व काही आमचे गणेश बनसोड यांच्याच आश्रयावर आधारावर चालतं. हा कोण माणूस आहे मला अजूनही कळत नाही, पण त्याच्या श्रीमंतीला, त्याच्या रसिकतेला मी दाद देतो आणि त्याचं कौतुक करतो. आपण आहात का? तुम्ही तरुण वयातलेच आहात, छान. कवी लोकांचं प्रेम आणि कवी लोकांचं स्वप्न रंगवणं हे अत्यंत महत्त्वाचं मानतो मी. आणि आत्ता एक दोन कविता फक्त ऐकल्या. वय वर्ष पन्नासाच्या कवयित्रीसुद्धा इथे हजर राहतात आणि मुलांमध्ये मिसळून जातात, त्यांच्याही कवितेची अभिव्यक्ती झाली. आणि ज्या मुलानं बळीराजाच्या दुःखाची कविता इथे सादर केली ते तर अप्रतिम अशा प्रकारचं आहे. परीक्षकावर कुठलाही परिणाम करू देऊ नका माझ्या बोलण्याचं, मला जे आवडलं ते मी आवडलं म्हणणार आहे. बळीराजाचे दुःख मांडताना वासरू नसताना गाईला हंबरडा फुटतो किंवा पान्हा सुटतो अशी काही कल्पना त्याच्यामध्ये आली होती आता कवितेमध्ये, ती अत्यंत काळजाला भिडली. आणि या देशातलं सबंध राजकारण, समाजकारण, अर्थकारण चुकलेली दिशा स्पष्ट करत असताना कवीवरती आता माझा विश्वास आहे, समाजाचा विश्वास आहे. नाटककार कमी झालेले आहेत, नाटकामध्ये भेसळ झालेली आहे. कादंबरी लिहिण्याच्या संबंध प्रयोगामध्ये अनेक प्रकारच्या साहित्य अकादमीच्या पुरस्काराकडे बघून ते कादंबरी लिहिताना दिसत आहेत लेखक. आणि म्हणून परीक्षका कुठल्याही पारितोषिकाची अपेक्षा न करता, कुठल्याही साहित्य अकादमीची अपेक्षा न करता आपल्या मनाला जाणवलेलं सत्य, जाणवलेली वेदना, भोगलेलं सबंध आयुष्य आणि सबंध सभोवतालची सबंध वेदना आपल्या कवितेमध्ये पिऊन टाकताना हे सबंध शंभर दीडशे कवी आज अस्सल अशा प्रकारच्या अंतःकरणाची भाषा या कवितेमध्ये वापरतायत. त्यांची कविता अत्यंत प्रामाणिक आहे, इमानदार आहे. ते मराठी मातीशी इमानदार असणारा कवी आणि भारतीय स्वातंत्र्याशी, संविधानाशी अत्यंत प्रामाणिक असणारा हा कवी हा खऱ्या अर्थानं मानवतावादी कवी म्हणून मला अत्यंत महत्त्वाचा वाटतो. सर्व काही बिघडलेलं आहे, राजकारण बिघडलं, धर्मकारण आंधळं झालं, अर्थकारण दिवाळं निघालं आणि सबंध समाजकारण बोंबललं. अशा सर्वार्थाच्या प्रतिकूलतेमध्ये आता नायक राजकीय नेता राहिलेला नाही, नायक, संस्कृतीचा नायक आता कवी हाच राहिलेला आहे, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. कारण कवी अत्यंत प्रामाणिक राहतो. कवी आपल्या मातृभूमीशी प्रामाणिक आहे, तिरंगा झेंड्याशी प्रामाणिक आहे. कवीचा झेंडा कोणता, कवीचा पक्ष कोणता, कवीला जात कोणती, कवीला धर्म कोणता, कवीला कोणताही धर्म नाही, असलाच तर तो सत्याचा धर्म आहे. कवीच्या अंतःकरणाला जाणवणारं सत्य हे अप्रतिम अशा प्रकारचं आहे. वेदनेतून कविता लिहिणारा कवी हा संस्कृतीच्या संबंध प्रतिष्ठेचा आणि अस्मितेचा झेंडा फडकवताना मला संबंध विश्वासाचं वातावरण निर्माण होतं. संस्कृतीचं शुद्धीकरण, समाजाचं संबंध शुद्धीकरणामध्ये आता कवीच्या कविताच फक्त प्रबोधन करणाऱ्या आहेत. हजार वक्त्यांचं लाख भाषणं जरी आपण केले तरी समाज सुधारलेला नाही. पण सांस्कृतिक वातावरण, संस्कृतीचं शुद्धीकरण, सांस्कृतिक लोकशाही निर्माण करण्याचं काम हा ऐतिहासिक दृष्टीनं कवीच करतो आहे, याबद्दल आता मला शंका राहिलेली नाही. आणि म्हणून या कवी प्रतिभानं एकोणीस वीस बावीस वर्षाचे कवी आहेत. आपले सगळ्यांचा वयोगट मी पाहिला, तपासला, अनुभवला, अत्यंत मला आनंद वाटतो आहे, आत्मविश्वास जागा होतो आहे. माझी पिढी आता थोडे निराशेमध्ये, गर्तेमध्ये, आता काही भलं होणं शक्य नाही अशा अवस्थेमध्ये असताना तुम्ही मला बूस्टर डोस दिला सत्याचा, तुम्ही मला टॉनिक दिलं संस्कृतीच्या शुद्धतेचं, तुम्ही मला आश्वासन दिलं राजकारणाच्या शुद्धतेचं. उद्या विजय आपलाच आहे, सत्याचा आहे, लोकशाहीचा आहे, संविधानाचा विजय नक्की होणार आहे आणि बळीराजाला न्याय मिळणार आहे, गोरगरीब जनतेला न्याय मिळणार आहे, आदिवासींना न्याय मिळणार आहे, अल्पसंख्याक ख्रिश्चन, मुस्लिम, बौद्ध यांना नक्की न्याय मिळणार आहे आणि बहुसंख्याकांचा न्याय तर अभिजन आणि बहुजनाच्या विवेकाला न्याय मिळणार आहे. एक तरी जाती व्यवस्थेमध्ये सबंध ब्राह्मणी व्यवस्थेनं जी घाण केलेली आहे, जी विकृती पेरली, ती सबंध नष्ट करण्याचा प्रयत्न अनेक महापुरुषांनी केला. ते सर्व महापुरुष मला वंदनीय आहेत. एक महापुरुष पुरेसा नसतो, अनेक महापुरुष आपल्याला पाहिजे आहेत. आणि म्हणून महापुरुषातल्या सामान्यपणाची बेरी वजा करून, सामान्यपण वजा करून त्याच्यातल्या सामर्थ्याची बेरीज करणं, संवादी सामर्थ्याच्या बेरजेमध्ये सबंध संस्कृतीचं ध्येय पाहणं, चांगुलपण पाहणं हे मला महत्त्वाचं वाटतं. सर्व सांस्कृतिक पुण्याईची बेरीज, सर्व धर्मातल्या चांगुलपणाची बेरीज, सर्व देशातल्या ज्ञान विज्ञानाची बेरीज आणि सर्व संतांच्या संतत्वाची बेरीज, हरिभक्त परायण महाराजांपासून, वारकरी संतापासून सुफी संतापर्यंतचे संत आणि ख्रिश्चन संतापर्यंतचे संतत्व, जगातल्या सर्व संतत्वाची बेरीज माझ्या कवीच्या हृदयामध्ये आहे आणि कवीच्या कवितेमध्ये आहे.
म्हणून विश्व मानवता, विश्व संस्कृती आणि विश्व साहित्य, विश्व नागरिकत्व या ध्यासानं आता दुःखमुक्त मानवता सिद्ध करण्याचा प्रयत्न कवी लोकांनी केला पाहिजे, या प्रामाणिक मताला मी आलेलो आहे. भेदभावना, विष पेरून विषच निर्माण होणार आहे. अमृताची पेरणी करावी, सत्याची पेरणी करावी, लोकशाही मूल्यांची पेरणी करावी. माणुसकी पेरा माणुसकी उगवेल, विष पेरलं तर विषच निर्माण होईल. यामुळं जगा आणि जगू द्या. गळ्यात गळ्यावर सुरी चालवण्यापेक्षा गळ्यात गळा घालून जगणं हे अधिक महत्त्वाचं आहे. आणि म्हणून जगाचा नकाशा माणुसकीनं भरून टाकण्यासाठी ओतप्रोत अशा प्रकारच्या उत्कट कविता, विचारी कविता, कोणी आहे कविता, आदिवासींची कविता, दलितांची कविता, ग्रामीण कविता, सबंध स्त्रियांची कविता, वेगवेगळ्या माणसाची कविता, अनेक कविता दुःखितांची आल्या, अनेक कविता सुखित कविता, प्रेम कविता आल्या, वियोगाच्या कविता आल्या, विरहाच्या कविता आल्या. आता आम्हाला माणुसकीच्या भरलेली कविता पाहिजे आहे आणि त्या माणुसकीचा संबंध गहिवर जाणवणारं, निदान दुःखावरती फुंकर तरी मारणारी कविता जन्माला यावी आणि जगाचा नकाशा, सांस्कृतिक नकाशा बदलावा आणि संस्कृतीचं शुद्धीकरण या संबंध कवी.